अळूची वडी ही प्रत्येकाच्या घरी नेहमीच बनत असते. प्रत्येकाचा उपास असला की तोंडी लावायला अळूची वडी बऱ्याच घरामध्ये बनली जाते. पण बऱ्याच वेळा काय होतं की ती अळूवडी सुटून जाते आणि भरपूर अशी तेल पिते. पण बघा आजची आपली वडी तुम्ही बघू शकता भरपूर अशी लेअर असलेली मस्त आणि तेवढीच कुरकुरीत झालेली आहे. तर पीठ कसं भिजवायचं म्हणजे की अळूची वडी अगदी छान कुरकुरीत आणि तेवढीच खुसखुशीत, चवीला पण तितकीच मस्त लागते. आजची वडी ही आपण ग्लासमध्ये तयार करणार आहोत. कुणाकडे वाफवण्यासाठी जाळी नसेल तर अळूवडी करण्याचा प्रश्न येतो, त्यांच्यासाठीच आज आपण ग्लासमध्ये अळूवडी कशी बनवायची अगदी वेगळी पद्धत वापरून आपण ही अळूवडी कुरकुरीत बनवणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया. तर सर्वात पहिला आपल्याला काय करायचंय, अळूवडीसाठी कोणते पान घ्यायचं आहे ते बघणार आहोत. तर अशी काळसर देठाची पानं असतात ना, तर ती आपल्याला घ्यायची आहे. तर ही पानं स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटं आपल्याला ठेवून स्वच्छ पाण्याने पुन्हा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. कापडाने त्याला पुसून घ्यायचं आहे. मगच हे जे जाडसर देठाचे जे शिरा असतात ना ते काढून घ्यायचं आहे. मग लगेचच ह्याचं देठ देखील काढायचं आहे आणि जेवढे जेवढे आपल्याला दाटसर शिरा दिसत आहे ना ते संपूर्ण काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सेम सगळ्या पानाची शिरा आणि देठ काढून घेणार आहे. साधारण मी आळूची वडी बनवण्यासाठी मी 8 ते 9 पानं तयार केलेली आहेत. तर आता आपण अळूवडी करण्यासाठी पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी मी मोठे 5 चम्मच बेसन पीठ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालणार आहे. नंतरच अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, मग त्याच्यामध्ये लगेचच हिरवं वाटण घालणार आहे. हिरवं वाटणमध्ये मी साधारण 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चम्मच जिरं घेतलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे आणि साधारण 1 इंचाचा आल्लाचा तुकडा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हिरवं वाटण तयार केलेलं आहे. चम्मच गरम मसाला घ्यायचा आहे. 2 चम्मच मी धना पावडर घेतलेला आहे. तर आता इथं ह्याला चांगला छानसा खमंग येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी 1 चम्मच पांढरे तीळ घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल. मग आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला न पाणी घालताच मिक्स करून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये लागल तसं पाणी घालून न पातळ ना जाड असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पीठ छानसं भिजवून तयार झालेलं आहे. आता आपण याला लगेच पानांना लावून घेऊया. तर पहिल्यांदा मोठं पान जे असतं ना पानांमध्ये, ते पान पहिलं खाली टाकायचं आहे. मग आता आपण जे पीठ तयार केलेलं आहे त्यातलं थोडंसं पीठ घेऊन पानावर त्याला सगळ्या बाजूनी छानसं असं लावून घ्यायचं आहे. लावताना फक्त लक्षात ठेवायचं आहे, ना जास्त जाड लावायचं आहे ना जास्त पातळ लावायचं आहे. पातळ लावल्याने काय होईल की त्या वड्या खाताना ना पानच लागते, त्यामुळे मीडियम असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी एकसारखं पीठ लावून घ्यायचं आहे. लगेच दुसरं पानाला पण सेम असंच पीठ लावून मग काय करायचं आहे, पहिलं पान उलट्या बाजूने ठेवायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम त्याचा रोल करून घ्यायचा आहे. आता आपलं मस्तपैकी सर्व पानांना एकसारखं पीठ लावून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर हे रोल आपण चाळणीत न वाफवता ग्लासमध्ये वाफवणार आहे. तर इथे मी साधारण 3 ग्लास घेतलेला आहे. मीडियम साईजचे 3 वडे आपले तयार झालेले आहेत. तर त्याच्यासाठी एका ग्लासमध्ये एक वडी जाणार, त्यासाठी मी इथे 3 ग्लास घेतलेला आहे. ग्लासाला अजिबात सुद्धा तेल लावलेलं नाहीये, अशीच वडी ठेवून डायरेक्ट वाफवून घेणार आहे. तर टोपामध्ये मी साधारण 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. पाणी गरम झालं की मी काय करणार आहे, पाण्याच्या टोप्यामध्ये एक एक ग्लास ठेवत जाणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून साधारण 25 मिनिटं मी छानसं वाफ काढून घेणार आहे. वडी छानशी वाफवून झालेले आहे. साधारणपणे मी 30 मिनिटं छानशी 30 मिनिटं वाफवून झालेले आहे लो गॅसवरती. तर इथं गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे, मीडियम टू हाय करायचा नाही. ज्याच्याने काय होईल की आतलं पीठ आहे ना कच्चच राहील आणि वरची लेअर फक्त शिजली जाईल. त्यामुळं बारीक गॅसवरती 25 ते 30 मिनिटं छानशी त्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता गॅस बंद करून ह्याला 10 मिनिटं थंड होऊन द्यायचं आहे. मग थंड झाले की ह्याच्या छानशा आपण वड्या पाडून घेऊया. मस्तपैकी आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत. वडी सुद्धा छानशी पाहिजे तेवढी थंड झालेली आहे. बाहेर काढून घेऊया. मस्त ग्लासमध्ये बघा वड्या आपल्या छानशा वाफून झालेल्या आहेत. ग्लासमध्ये कुठेही आपली वडी चिकटलेली नाहीये किंवा बेसन सुद्धा आपलं चिकटलेलं नाहीये. मस्तपैकी सहज वड्या आपल्या बाहेर निघून येतात. आता इथे आपल्याला जेवढी वडीचा आकार पाहिजे ना त्यानुसार आपण एक एक वडी सगळ्या कट करून घेणार आहेत. अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या एकसारख्या कट करून घेणार आहे. तर आता ह्या वड्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या वड्यांना तुम्ही डीप फ्राय किंवा नुसतं शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही करू शकता. आता ह्याला मी तळून घेणार आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले की कापलेल्या वड्या मी एक एक तेलामध्ये सोडून घेणार आहे आणि त्याला तळून घ्यायचं आहे. वडी तळताना नेहमी गॅस मध्यमच ठेवायचा. छानसा रंग बदलेपर्यंत मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला वडी छानशी तळून घ्यायची आहे. तर तळताना नेहमी आपल्याला गॅस बारीक टू मध्यमच ठेवायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाही. मोठा गॅस केल्याने काय होईल की वडी लगेच रंग बदलते आणि आतून ती मऊच राहते आणि अशी वडी आहे ना तेल खूप पिते आणि ती तेलकटही राहते आणि तिचा रोल तेलामध्येच फुटला जातो. त्यामुळं बारीक टू मध्यम मध्येच आपल्याला कुरकुरीत अशी खमंग वडी तळून घ्यायची आहे. तर बोलता बोलताच आपले सर्व वडे एकसारखे छानसे तळून झालेले आहेत. ह्याला आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व एकसारखी वडी आपली तळून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण सर्व वड्या एकसारख्या तळून घेणार आहे बारीक टू मध्यम गॅसवरती. तर अशा प्रमाणे सर्व छानशा वड्या तयार झालेल्या आहेत. कुरकुरीत वडी बघा मस्त एक सारखी रोल सुटत आहे. त्याचा लेहर बघा किती छानसा आलेला आहे, एक सारखा निघत आहे अखंड. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.